सांगली मीडिया प्रस्तुत सी न्यूजच्या स्नेह मेळाव्याला उपस्थित राहण्याची विनंती संयोजकांच्या वतीने करण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी वृत्तवाहिनी असलेल्या सांगली मीडिया सर्व्हिसेसच्या सी न्यूज या वृत्तवाहिनीचा चोवीसावा वर्धापन दिन पंधरा ऑगस्ट रोजी साजरा होत आहे. प्रतिवर्षीप्रमाणे राजमती भवन, नेमिनाथ नगर, विश्रामबाग इथं हा मेळावा संपन्न होत आहे. राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील अचूक वृत्त दर्शकासमोर सादर करणारी आणि अन्याय अत्याचार विरोधात ठामपणे भूमिका घेऊन सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देणारी वृत्तवाहिनी म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून आपली वेगळी ओळख सी न्यूजने निर्माण केली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे राजमती भवन, नेमिनाथ नगर, विश्रामबाग इथं सी न्यूजच्या दर्शकांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला आहे. सायंकाळी पाच वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत हा मेळावा संपन्न होत आहे. यावेळी सांगली मीडियाचे संचालक धनेश काका शेटे, माधव बेटगिरी, मनोज बुरट, नुरुल अमीन भोकरे आणि सी न्यूजचे संपादक शिवाजी मोहिते सर उपस्थित राहून दर्शकांचा शुभेच्छा स्वीकारणार आहे. या मेळाव्यास दर्शकांनी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहण्याची विनंती संयोजकांच्या वतीने करण्यात आली आहे. दर्शकांचे सहकार्य आणि पाठबळ यांच्या मदतीने सी न्यूजने आपली वाटचाल सुरू ठेवली असून चांगल्यासाठी बेधडक हे ब्रीद घेऊन ही वृत्तवाहिनी कार्यरत आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्राचे अचूक विश्लेषण करून विश्वासाला पात्र ठरलेली वृत्तवाहिनी म्हणून पश्चिम महाराष्ट्रात नावलौकिक प्राप्त केलेला आहे. गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजीच्या स्नेह मेळाव्यास उपस्थित राहण्याचे आग्रहाचे निमंत्रण देण्यात येत आहे.